नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाची झटपट, चविष्ट आणि पौष्टिक रेसिपी राजगिऱ्याची कढी. अगदी कमी साहित्यामध्ये बनती ही आणि झटपट अशी बनती आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे, एका वाटीमध्ये मी दही घेतलेला आहे. दह्याच्या जागी तुम्ही ताक पण घेऊ शकता. त्यामध्ये मी राजगिऱ्याचं पीठ टाकत आहे, छोट्या चमच्यानं दीड चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, तेवढाच टाकायचा शेंगदाण्याचा कूट दीड चमचा. हे छोट्या वाटीमध्ये घेतलं मी, तुम्ही थोड्याशा मोठ्या बाउलमध्ये याच्यामध्ये पण घेऊ शकता. आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. हे बघा, चांगलं मिक्स करून घेत आहे मी. त्यानंतर मी एक गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं तुम्हाला हवं ते. त्यानंतर त्यामध्ये मी थोडीशी जिरे टाकत आहे. तुम्ही उपवासाला जर ओवा खात असाल तर ओवा पण टाकू शकता. थोडंसं मी अद्रक खिसून घेतलेला आहे आणि चार पाच हिरवी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, चार पाच. ते चांगलं तळून घ्यायचं आहे. हे बघा, छान. तुम्ही जर उपवासाला कढीपत्ता, कोथिंबीर काही खाता असाल तर ते पण टाकू शकता. त्यामध्ये मी बोर मिरची टाकलेली आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी पण चालती, साधी मिरची टाकली तरी पण चालती. त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं मिरेपूड टाकत आहे. तुम्ही उपवासाला जर खात असाल तर तुम्ही मिरेपूड टाकू शकता त्यामध्ये. त्यानंतर जे आपण मिक्स केलेलं आहे दह्याचं जे मिश्रण, ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला हवं तेवढं, जशी तुम्हाला पतली हवी कढी तेवढी तुम्ही पतली कढी बनवू शकता. त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. हे बघा, आणि छान लगेच ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला चांगली उकळा फुटू द्यायचा आहे त्याला. हे बघा, तयार आहे आपली राजगिऱ्याची कढी. ही कढी तुम्ही भगर, साबुदाणा किंवा थालीपीठ याच्यासोबत खाऊ शकता. नुसती जरी खाल्ली तरी पण छान लागते. ही कढी चवदार, हलकी आणि पचायला सोपी आहे. उपवासाच्या अजून झटपट रेसिपी लवकरच येणार आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.